कर्मचारी व पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जानेवारी पगाराबाबत महाराष्ट्र शासनाने वाढीव तरतूद केली आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीस चे अनुदान वितरण. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजीचा काही वेळेपूर्वीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयास वित्त विभागाचे काही संदर्भ सुद्धा देण्यात आलेले आहे. यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे यानुसार आता शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील कर्मचाऱ्यांसाठी हा भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजे जानेवारी पगाराबाबत आता भरीव अशी तरतूद करण्यात आली आहे. धन्यवाद.